उद्देश. कशासाठी जगतो आहोत आम्ही याचा बोध झाला पाहिजे. सुखासाठी की दुःखासाठी, केवळ याचाच शोध घेतला पाहिजे. आपल्या सुखात दुसऱ्यांना दुखावणं कधीच नसावं. दुःखींना क्षणात सुखावणं यातच आपलं सुख असावं. हे शक्तीश्वरा, तू तरी सांग जगण्याचा काय अर्थ आहे, नाहीतर माझ्यासाठी सगळं काही व्यर्थ आहे. का इतरांना सुखात हसवणं हेच जीवन सार्थ आहे, हाच जीवनाचा उद्देश आणि परमार्थ आहे. कशासाठी जगतो आहोत आम्ही याचा बोध झाला पाहिजे. सुखासाठी की दुःखासाठी, केवळ याचाच शोध घेतला पाहिजे. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. अशाच नवीन कवितांसाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.